देवगिरी महाविद्यालयात दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महिला सक्षमीकरण केंद्र या अंतर्गत सावित्रीबाई फुले जयंती साजरी करण्यात आली. महिला सक्षमीकरण केंद्र संचालिका doctor Sulakshana Jadhav, doctor Pranita Chitnis, doctor Suvarna Patil आणि एनसीसीच्या सर्व गर्ल्स कॅडेट्सनं सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं. यावेळी सहा मुलींनी सावित्रीबाईंची वेशभूषा परिधान केली होती. त्यानंतर महाविद्यालयामध्ये एक छोटी रॅली काढण्यात आली आणि रवींद्रनाथ टागोर सभागृहामध्ये स्त्री शक्ती या विषयावर सर्व विद्यार्थिनींची भाषणं झाली. सावित्रीबाई फुले यांचं कार्य म्हणजे केवळ संघर्षाची गाथा नाही, तर ती प्रेरणा आणि बदलाचा दीपस्तंभ आहे. ज्योतिबा फुलेंच्या साथीनं त्यांनी अशिक्षित समाजासाठी शिक्षणाचा नवा अध्याय लिहिला. त्या केवळ शिक्षिका नव्हत्या, तर महिलांच्या आत्मसन्मान आणि हक्कांसाठी लढणाऱ्या पहिल्या समाज सुधारक होत्या. आज त्यांची जयंती साजरी करताना देवगिरी महाविद्यालयात त्यांच्या कार्याचा गौरव, त्यांचे विचार सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींमध्ये रुजवण्याचा एक विचार कृतीत आणण्यात आला. महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाईंच्या भूमिकेत म्हणजेच वेशभूषित असणाऱ्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचं स्वागत, कौतुक प्राचार्य डॉक्टर अशोक तेजनकर यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी विद्यार्थिनींनी सावित्रीबाई फुलेंबद्दल आपले विचार आणि मतं व्यक्त केलीत.
The women and the we all the ladies sitting here, we are standing here due to her, we are speaking here due to her. So we just have to thank her, because if she was not there, so we cannot sit here and talk about her. Thank you so much.
कार्यक्रमाला प्रमुख अध्यक्ष म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य प्रोफेसर डॉक्टर अशोक तेजनकर यांची उपस्थिती होती. उपप्राचार्य डॉक्टर अपर्णा तावरे यांचीही प्रमुख उपस्थिती होती. सावित्रीबाईंच्या कार्याला सलाम करत मनमोहक सादरीकरण एनसीसीच्या कॅडेट्सने केले आणि त्यानंतर मार्गदर्शन करण्यासाठी मंचावर सावित्रीबाईंच्या विचारांवर आणि त्यांच्या कार्याच्या आधुनिक काळातील महत्वावर प्रकाश टाकत आदरणीय प्राचार्य डॉक्टर अशोकजी तेजनकर यांचं भाषण झालं.
आज पूर्ण देशामध्ये पहिल्या शिक्षिका म्हणून त्यांची ओळख आहे. म्हणजे तुम्ही कोणत्याही राज्यामध्ये जरी गेला तर त्या ठिकाणी फर्स्ट लेडी टीचर म्हणून त्यांचा सन्मान केला जातो आणि सर्व देशभर त्यांचं नाव घेतलं जाते. त्यांच्याकडून बरंच काही शिकण्यासारखं आहे. त्या काळचा आज जर आपण समाज पाहिला आणि आजचा समाज जो बदल झालेला दिसतो, याच्यामध्ये महत्त्वाची भूमिका जर असेल ती सावित्रीबाई फुलेंची. आणि सावित्रीबाई फुलेंना महात्मा ज्योतिबा फुले यांनी जी साथ दिली, त्यांना प्रोत्साहन दिलं, त्यांच्यासोबत राहिले आणि त्यावेळी ज्या ज्या अडचणी आल्या त्या अडचणींना ते समोर गेले. आज महिला सर्व क्षेत्रामध्ये काम करतात. हे फक्त एक भारतातली परिस्थिती नाही, जगामध्ये सगळीकडे महिलांना महिलांचे प्रश्न वेगळे होते, आजही आहेत. त्यावेळेस महिलांना अधिकार नव्हते जगामध्ये, म्हणजे मतदानाचे अधिकार नव्हते, व्यक्त होण्याचे अधिकार नव्हते काही देशामध्ये. आजसुद्धा काही देशामध्ये महिलांवर अनेक बंधनं आहेत धर्मानुसार. आजसुद्धा महिलांचे प्रश्न सुटले नाही. आज शहरामध्ये ज्या शिक्षित महिला आहेत त्या साक्षर झाल्या, त्यांचं जीवनमान उंचावलं, परंतु आजसुद्धा ग्रामीण भागामध्ये ज्या महिला आहेत त्या महिलांचे अनेक प्रश्न आहेत. तर आजसुद्धा जे आपण इक्वल दोघं जेंट्स आणि लेडीज सर्वांना समान वागणूक जी पाहिजे तर ती आजसुद्धा मिळत नाही. कोणतंही काम असेल तर पहिली प्रायोरिटी ते महिलेला सांगितले जाते. कष्टाचे कामं महिला करतात. जे ग्रामीण भागामध्ये जर तुम्ही पाहिलं, जेवढे कष्टाचे कामं आहे शेतीचे, त्याच महिला जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात करताना दिसतात. म्हणजे ते पेरणी असेल, लावणी असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे कष्टाचे कामं असतील, ते सर्व महिला करताना आपल्याला दिसतात. आणि शहरामध्ये आपण वागत असताना वागत असताना आपण पाहतो की आपल्याला इतरांपर्यंत काम करता आलं पाहिजे. शहरामध्ये सुद्धा आज काही आपण म्हणतो की त्यांना असुशिक्षित असलेले काही विभाग आहेत, काही एरिया आहेत, स्लम एरिया आहेत की ज्या ठिकाणी महिलांचे भरपूर प्रश्न, आरोग्याचे प्रश्न आहेत, त्यांच्या साक्षरतेचे प्रश्न आहेत, त्यांचं जीवनमान उंचावण्याचे प्रश्न आहेत. तर त्यासाठी आपल्याला काम करण्याचा भरपूर मोठा स्कोप आहे. येणाऱ्या काळात हे काम आपण जर केलं तर निश्चित राष्ट्र घडण्यासाठी याची फार मोठी मदत होईल. कारण कोणतेही राष्ट्र मोठं केव्हा होतं की जेव्हा दोन्ही बाजू ह्या समान असतात. म्हणजे गाडी कधी चालते की जेव्हा दोन्ही चाकं चाल चांगले असतील. जे पन्नास टक्के महिलांची लोकसंख्या असून महिला मागे ठेवून आपल्याला चालता येणार नाही. जेंट्स आणि लेडीज दोघांनी जर समान काम केलं तरच ते राष्ट्र सशक्त होते आणि ती जी शक्ती आहे ती आपल्याला उपयोगी केल्या जाते. सावित्रीबाई फुले यांच्या जयंती जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि ही जयंती फक्त एका दिवसापुरती मर्यादित न राहता आपण सावित्रीबाईची जयंती, जिजाऊची जयंती ह्या सातत्याने केल्या पाहिजे, कारण महिला सक्षमीकरणाची आज सुद्धा गरज आहे.
सावित्रीबाई फुलेंबद्दल आजची सावित्री याविषयी नाटिकेचंही सादरीकरण यावेळी झालं.
सावित्री, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय. हे काय आहे ती? अगं असं काय करतेस? ही पुस्तके आहेत, या पुस्तकांचं वाचन कर. इश,
आता ह्या वयात कसं वाटल ते?
हे बघ सावित्री, तू मला लग्नाच्या वेळेस वचन दिलं होतंस, आता नाही म्हणू नकोस. हे तुला करावंच लागेल. आजपासून तुझा अभ्यास सुरू.
अहो पण लोक काय म्हणतील, किती बदनामी होईल आपली, लोक तू तू करतील आपल्यावर. स्त्रिया या घरातल्या कामातच बऱ्या वाटतात, असं बाहेर जाऊन नाही हो. बरं असू द्या, ही पुस्तके राहू द्या बाजूला, मला लय काम आहे ती. अरे बाळा गप माझ्या सोन्या, तुला काय हवंय, का रडतोयस? अगं बाई, ह्याचं अंग तर लय तापलंय, हे पण घरी नाहीत, आता मी काय करू?
सावित्री, अगं ये सावित्री, किती रडतोय तुझं बाळ, काय झालंय त्याला?
वय ग पारू, रात्रीपासून लय रडायला लागले बघ. काय ठाऊक काय झालं या, अंग बी लय तापलं या.
अगं सावित्री, अगं याचं अंग तर इस्तवानी तापलं या.
वय ग पारू, आता मी काय करू?
अगं सावित्री, ही तर भूतबाधा आहे, भूतबाधा.
काय भूतबाधा? माझ्या लेकराला भूताने झपटले? नाही नाही, असं होऊच शकत नाही.
होय सावित्री, असंच झालंय. याच्या पापण्या बघ कशा लाल झाल्यात.
मग आता मी काय करू? हे पण घरी नाहीत.
अगं तुझं पोरगं लय तापलंय, आता रडत बसू नकोस, वेळ वाया घालू नकोस. आपल्या गावाबाहेर मांत्रिक बाबा आलेत, लय जालीम उपाय करतात ते, त्यांच्याकडे घेऊन जा त्याला. वाटलं तर मी येते तुझ्या संग.
होय होय, चल लवकर, माझं लेकरू लय तापलं या.
बाबा, ते बघा, एक बाई आपल्या बाळाला घेऊन येत आहे आपल्याकडे.
म्हणजे आज आपली कमाई होणार. बाबा माझ्या बाळाला वाचवा, बाबा माझ्या बाळाला वाचवा, त्याच्या अंगी तवासारखं तापलंय बाबा, काहीतरी करा बाबा, काहीतरी करा.
तुझ्या बाळाला भूतबाधा झाली या.
कसली भूतबाधा बाबा?
बाई, तुझ्या बाळाला विहिरीतल्या भूताने झपटलंय.
काय विहिरीतल्या भूताने? मग काहीतरी उपाय सुचवा बाबा, मी माझ्या बाळासाठी काय पण करीन.
बाई, तू काळजी करू नकोस, बाबांवर विश्वास ठेव, सगळं काही चांगलं होईल. थोडा धीर धर.
कसा धीर धरू बाबा, कसा धीर धरू?
तुला तुझ्या बाळासाठी बळी द्यावा लागेल, म्हणजे तुला एक बकऱ्याचा नैवेद्य द्यावा लागेल.
ठीक आहे बाबा, मी माझ्या बाळासाठी वाटतेन ते करेन, पण माझं बाळ वाचलं पाहिजे, माझ्या बाळाला वाचवा बाबा.
बाई, तुला काय करायची गरज नाही, तू फक्त पैसे दे, नैवेद्य आम्ही करू.
ठीक आहे बाबा, मी वाटेल तेवढं पैसे देईन, पण माझं बाळ वाचलं पाहिजे.
हे घे अंगारा, दिवसातनं दोन वेळेस लावत जा बाळाला.
बाबा.
बाबा की जय हो, बाबा की जय हो, बम बम बोले, बम बम बोले. अगं बाई, ह्याचा अजून कसं काही ताप कमी नाही झाला? काल बाबाकडे जाऊन पण काय बी फरक पडला नाही.
अगं किती रडतोय तो, तुला किती वेळा सांगितलंय त्याला दवाखान्यात घेऊन जा म्हणून, पण तू काय माझं ऐकू नकोस.
अहो ऐका ना, चिडू नका, जरा बघा ना हातात घेऊन, याचा ताप कायच कमी नाही झाला. जरा बघा ना याला काय झालंय ते.
त्यावेळी तुला किती वेळा सांगितलं की घरात प्रसूती करू नकोस म्हणून. अशा वेळी एका आईचं आणि बाळाचं दवाखान्यात असणं किती महत्वाचं असतं माहीत आहे का तुला?
अहो, पण पुरुषाच्या हातून प्रसूती करताना लाज वाटते. कसं वाटतं ते? त्यावेळेस दवाखान्यात कुठल्या महिला डॉक्टर पण नव्हत्या. मी कशी करणार होते प्रसूती?
अगं याचं अंतर तव्यासारखं तापलंय, अशी कशी गाफील असतेस तू?
अहो, मग काहीतरी करा ना.
दादा, लवकर जाऊन वैद्यांना बोलव. हे काय करतेस तू?
मी याला देवाचा अंगारा लावतीये.
बस कर सावित्री, हा सर्व अंधविश्वास असतो.
अहो, जरा विश्वास ठेवा. हे बघा, याचा ताप कमी होतोय. कपाळ पण अगदी थंड पडलं या. बघा ना जरा. उठ ना बाळा, उठ, डोळे उघड. हे बघ, तुझी मम्मी तुला बोलवतीये. उठ ना पिल्लू, आई तुला आवाज देतीये. उठ ना बाळा. काय झालं? अहो, याला काय झालं? हा उठत का नाहीये आणि डोळे पण उघडत नाहीये. ए बाळा, उठ ना. काय झालं? अहो, काय झालं याला? हा असा आज गप्प गप्प काय? ए उठ ना बाळा, काय झालं तुला? अहो, बघा ना जरा. आणि नाही राहणार, नाही राहणार मी अडाणी. मी शिकेन, मी नक्की शिकेन. कारण उद्या एखाद्या कुण्या आईला उपचाराच्या कमतरतेमुळे आपल्या बाळाला मुकावे लागणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
शाबास सावित्री, शाबास. मला तुझ्याकडून हीच अपेक्षा होती.
अगं बाई, मला माहितीच नव्हतं सूर्य हा पृथ्वीच्या गोल फिरतो.
अगं, सूर्य पृथ्वीच्या गोल फिरत नाही, पृथ्वी सूर्याभोवती फिरते, समजलं? चल गावंढळ.
तुम्ही मला सारखं सारखं गावंढळ म्हणत जाऊ नका हो.
लाज शरम सगळी विकून खाल्ली आहे या सावित्रीने. कलियुग आहे रे बाबा, कलियुग. उद्या डोक्यावर मिऱ्या वाटेल तेव्हा कळेल या सुमंतरावांना. असं कोणी आपल्या बायकोला शिकवतं का? सगळं जग नष्ट होईल, बघत राहा तुम्ही.
काय झालं? या समाजाला घाबरलीस की काय? हे तर तुला आयुष्यभर सहन करावं लागणार आहे.
नाही, मला आता कोणी काही म्हणू दे, मी आता मागे हटणार नाही. मी शिकेन, मी नक्की शिकेन.
मग चल माझ्या बरोबर.
पोस्टमन, सुमंतरावांचं घर हेच आहे का? तुमची दिल्लीहून तार आलीये.
सावित्री, तुला दिल्लीवरून तार आलीये. तुला दिल्लीला जावं लागेल. तुला दिल्लीला पुरस्कारासाठी बोलावलंय. तुझा सत्कार होणार आहे.
काय? आज हे फक्त तुमच्यामुळे शक्य झालं, नाहीतर मी एकटी काहीच करू शकले नसते.
Congratulations, keep it up. महिलांचा सन्मान वाढवलात तुम्ही.
आज माझ्या हातात ही डॉक्टरकीची पदवी नसून उद्याच्या त्या सोनेरी क्षणाची चावी आहे, ज्याच्यावर आजपर्यंत फक्त अंधविश्वास व नकारात्मकतेचे कुलूप लागले होते. माझ्या देशात अशा अनेक महिला आहेत ज्यांचे स्वप्न चुलीच्या धुरात हरवून गेले आहेत. मला असं वाटतं ही स्वप्नांची पतंग खुल्या आकाशात उडावी आणि प्रत्येक घरात सुमंतराव असावे, कारण हे या पतंगाच्या दोऱ्याला कधीच कापू देऊ नये. हे करणं खूप अवघड तर आहेच, पण अशक्यही नाही.
सावित्री, चुकलं माझं, मला माफ कर. मी तुला नाही नाही ते बोलले. तू आज शिकून समाजाला धडा शिकवलास. आम्ही काय अडाणी ते अडाणीच राहिलो. आता आम्ही पण शिकणार.
खरं सावित्री, चुकलं आमचं, माफ करा आम्हाला.
N C C clap.
या प्रसंगी महाविद्यालयाच्या प्राध्यापक वृंद आणि विद्यार्थिनींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सिनियर अंडर ऑफिसर उर्मिला चव्हाण यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सार्जंट प्रियंका पाटील यांनी केलं.